नमस्कार मित्रांनो, आज आपण वटसावित्री पौर्णिमेचे मुहूर्त, कथा व महत्त्व जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वटसावित्री पौर्णिमा ही ज्येष्ठ महिन्यात येते. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताचे खूप महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी हे व्रत देखील करतात. यंदा वटपौर्णिमेचा सण हा शुक्रवारी असून तो 21 जून रोजी साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी संपेल. यामध्ये ही पूजा करावी. तर मित्रांनो, आपण याचे महत्त्व जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते असे सांगण्यात येते. त्याची कथा आपण पुढे ऐकणारच आहोत. तर मित्रांनो, वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते. त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पुजतात. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या केल्याचे मानले जाते. तर मित्रांनो, आपण याची कथा ऐकणार आहोत. तर पौराणिक कथेनुसार फार पूर्वी राजश्री अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. सावित्री देवीच्या कृपेने त्याच्या घरी मुलगी झाली. या मुलीचे नाव होते सावित्री. सावित्रीने सत्यवानाचा पती म्हणून स्वीकार केला, पण आपला पती अल्पायुष्य आहे हे नारदांनी जेव्हा तिला सांगितले तेव्हाही सावित्रीने आपला निर्णय बदलला नाही. आपले सर्व राजवैभव सोडून ती आपल्या पतीसोबत जंगलात राहायला गेली, कारण सत्यवानाचे वडील वनराज होते. एके दिवशी सावित्रीचा पती सत्यवानाचा महान प्रवासाचा दिवस आला. तो जंगलात लाकूड तोडण्यासाठी गेला आणि तेथेच बेशुद्ध पडला. त्यावेळी यमराजजी त्याचे प्राण घेण्यासाठी आले. सावित्रीला हे कळले आणि तिने 3 दिवस उपवास केला. तिने यमाला सत्यवानाला मारू नये म्हणून प्रार्थना देखील केली, पण यमाने तिचे ऐकले नाही. परिणामी त्रस्त होऊन सावित्री यमाच्या मागे लागली. यमराजाने तिला अनेक वेळा यापासून परावृत्त केले, पण ती आपल्या पतीसाठी त्याचा पाठलाग करत राहिली. सावित्रीचे ध्येय पाहून यमराजाला खूप आनंद झाला आणि त्याने तिला 3 वरदान मागायला सांगितले. सावित्रीने यमराजाकडे वरदान मागितले की माझे सासरे वनवासी आणि अंध आहेत, त्यांना दृष्टी द्या. यमराज म्हणाले की हे होईल, पण आत्ता तू परत जा. पण तरीही सावित्री यमाला जाऊन देत नव्हती. त्यानंतर यमाने तिला पुन्हा वरदान मागायला सांगितले. तेव्हा सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्यांचे राज्य हिरावून घेतले आहे, ते त्यांना परत मिळावे. यमराजाने हेही सावित्रीला वरदान दिले. पण त्यानंतरही सावित्री यमराज व त्यांचे पती सत्यवान यांच्या मागे लागली होती.
तेव्हा यमराजांनी तिला तिसरे वरदान मागण्यास सांगितले. यावर सावित्रीने संतती आणि स्वतःसाठी सौभाग्य मागितले. यमाने हेही सावित्रीला वरदान दिले. अखंड सौभाग्याचे वरदान देऊन यमराज तेथून निघून गेले. त्यावेळी सावित्री आपल्या पतीसोबत वटवृक्षाखाली बसली होती. त्यामुळे महिला या दिवशी वटवृक्षाची पूजा करतात. तर मित्रांनो, आत्ता आपण वटपौर्णिमेची पूजाविधी ऐकणार आहोत. तर मित्रांनो, वटपौर्णिमा व्रताला वटवृक्षाची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम फळे, फुले, रोणी, चंदन, अक्षत, धूप, दिवा इत्यादी सर्व पूजेच्या साहित्यांची आवश्यकता असते. त्यानंतर सर्व पदार्थ वडाला श्रद्धेने अर्पण करावे आणि नंतर कच्च्या कापसाचे 5, 7 किंवा 11 वेळा दक्षिणा घालावी. यानंतर वटवृक्षाखाली सावित्री सत्यवानाची कथा वाचावी किंवा ऐकावी, जी मी तुम्हाला आत्ताच सांगितली होती. पूजेच्या शेवटी उपवासातील चुकीबद्दल माफी मागून आपल्या जोडीदाराच्या उत्तम आरोग्य, आनंद आणि दीर्घायुष्याची कामना करा. पूजेनंतर सुवासिनीची सामग्री विवाहित स्त्रियांना द्या व तिचे आशीर्वाद घ्या. दुसऱ्या दिवशी पाणी सेवन करून हे व्रत सोडावे. महाराष्ट्रात वटसावित्रीचे व्रत वडाची पूजा केल्यानंतर पतीचे दीर्घायुष्य खूप वाढते असे मानले जाते. तर मित्रांनो, ह्या कथेनुसार व महत्त्व मुहूर्तानुसार तुम्ही त्याचे पालन करून वटाची पूजा करावी. धन्यवाद मित्रांनो.